तर नमस्कार मंडळी. तर मी या लाँग व्हिडिओमध्ये तुम्ही शॉर्ट्स बघितलं असणार आहे. तर याचं मी काय नाव आहे ते सांगणार आहे फ्रूटचं. तर या फ्रूटचं नाव आहे पॅशन फ्रूट. तर पॅशन फ्रूटचे खूप काही फायदे आहे आणि जसं तुम्ही एक कृष्णकमलचा वेल जो आहे तो सर्वांनी बघितला असणार आहे, सेम तोच आहे हा वेल आणि त्याच प्रकारे याची वाढ वगैरे असते आणि याचे खूप काही फायदे आहे. मी समोर तुम्हाला फायदे सांगतोच. आणि याच्यामध्ये याला खायचं कसं, तर याच्यात बिया असतात आतमध्ये, त्या बिया काढून त्या बियांचं ज्यूस बनवल्या जातं. त्याच्यात आपण थोडी साखर टाकू शकतो आणि शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तर हे पचनासाठी खूप उत्तम आहे. भरपूर फायबर असल्यामुळे पचन सुधारते. त्याच्यानंतर रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते, कारण याच्यात खूप जास्त व्हिटॅमिन C आहे. त्याच्यानंतर त्वचेसाठी सुद्धा हे खूप चांगलं आहे आणि याच्यामध्ये व्हिटॅमिन A सुद्धा आहे. तर व्हिटॅमिन A असल्यामुळं हे डोळ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. आणि अजून असं म्हणतात की याच्यामुळे कॅलरीसुद्धा कमी केल्या जाते व फायबर जास्त असल्यामुळे हे वजन कमी करायलासुद्धा मदत करते. तर असे याचे भरपूर काही फायदे आहे. तर तुमच्याकडे सुद्धा याचा वेल असेल तर नक्की ट्राय करा. तुम्ही सुद्धा याचं ज्यूस किंवा स्मूदी पण बनवू शकता किंवा याच्या ज्या बिया आहेत त्या तुम्ही तशा पण खाऊ शकता. पण स्मूदी बेस्ट राहतं, कारण त्याची टेस्ट थोडी हे असल्यामुळे त्याच्यात आपण साखर टाकून खाऊ शकतो. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा आणि हे पॅशन फ्रूटसुद्धा कसं वाटलं हे सुद्धा नक्की सांगा. आणि हां, याचं बी पण शिलकतं, टाकल्याबरोबर याचा वेल उगतो.